जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण बोलणार आहोत एक चुत्या व्यक्तिमत्व म्हणजे लक्ष्मण हाके नावाच्या व्यक्तीबद्दल तर त्या लक्ष्मण हाके बद्दल या ठिकाणी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता परंतु तो रोज भुकाय लागलाय म्हणून त्याला त्याच्याच भाषेमध्ये या ठिकाणी उत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा मला या ठिकाणी समोर यावं लागलं त्याच्या अगोदर त्या लक्ष्मण हाकेला एक गाणं ऐकितो म्हणजे त्याला त्याची अवका या ठिकाणी करायचं ते गाणं एकदा ऐकवतो मी त्याला तो पाहिला असेल मनोज हरांगे पाटील लयच मोठी हस्ती म्हणजे तुम्हाला बाप नाही ह्या बापाच्या बापाच्या बापाला बाप बाप बी मेळ लागणार नाही अशी हस्ती म्हणजे मनोज झारांगे पाटील आहे तू पाहिला असेल ना मुंबईला असं भगो वादळ घेऊन मनोज जरांगे पाटील आले होते त्यावेळेस कुठं कोपऱ्यात जाऊन बसला होतास का च्युतीये लक्षात तुला म्हणजे आता हीच भाषा वापरावी लागते तुला काल परवा थोडीशी नॉर्मल भाषेमध्ये या ठिकाणी तुला सांगितलं तू कोणत्या गल्लीतलं कुत्र आहेस ते माहिती नाही महाराष्ट्रातल्या माणसाला पण तुला माहिती मराठ्यांच्या विरोधात म्हणून पाटील यांच्या विरोधात या ठिकाणी बोललं म्हणजे या ठिकाणी आपण फोकस मध्ये येऊ हा तुझा या ठिकाणी कदाचित उद्देश असेल तू कोण आहेस काय आहेस हे मला काहीच माहिती नाही खरंच माहिती नाही कारण तू एका गल्लीतलं कुत्र आहेस आणि तुला कुणी ओळखत नाही परंतु जरांगे पाटलांच्या विरोधात दादांच्या विरोधात बोललं की या ठिकाणी मात्र तू फोकस मध्ये येशील आता बाकी जे पडलेत ना माग जे बाकी जे कुत्रे भुकू लागले ते कुत्रे बाजूला पडले त्याला काय करायचं ते आम्ही केलंय पण आता तू एक नवीन डॉगी या ठिकाणी नवीन कुत्रा आलेला आहे तुम्ही जात फक्त मान म्हणजे कुत्र्यातल्या कोणत्या प्रकारामध्ये या ठिकाणी तू येतोस ते या ठिकाणी मला माहिती नाही आणि या ठिकाणी गावांपेक्षाही कदाचित तो कोणती तरी असेल जर्शी फिरशी ते ते पाहिजे ते प्रामाणिक असतात असो तो विषय वेगळा आहे आमचे बंधू सांगतायत ते आता त्यांच्याही मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला म्हणजे घ्याव असं वाटतंय कारण तू असं की कुत्रे आला आम्हाला आमच्या बंधूच मार्गदर्शन घ्यावं लागेल ना निश्चितच त्याबद्दलही बोलू पण त्याही पुढे जातोय मी तू आता आम्हाला सांगणार का या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी बद्दल बोलावं त्याच्यानंतर कारखानदारीवरती बोलावं त्यानंतर शिक्षण संस्थाबद्दल बोलावं त्यानंतर मराठा समाजाचं क्लास वन मध्ये आणि सुपर क्लास वन मध्ये किती प्रतिनिधित्व आहे त्याबद्दल बोलावं सुप्रीम कोर्टाबद्दलचं जे जजमेंट आहे त्याच्याबद्दल बोलावलं चिपीड्या तू कोण आम्हाला सांगणारा मनोज दारांगे पाटील यांना नाही महाराष्ट्रातल्याच कोणत्याच मराठ्याला ठिकाणी तू काही सांगू नको तू अवका गल्लीतलं कोणीच तो ऐकत नाही तू ऐकू ना ना तू ऐकती का नाही ऐकत त्यामुळे तू मराठ्यांना सांगण्याचा प्रयत्न करू नको आणि त्यातल्या त्यात मनोज जारांगे पाटील यांनी काय करायचं हे तू सांगू नकोस तू कोणी चिपडा तुला कुत्र ओळखीत नाही त्यामुळे तू आम्हाला सांगू नकोस तू फक्त या ठिकाणी फोकसमध्ये येण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ काढायला त्या चॅनलवाल्याला टाकायला आणि त्यांनी तू काही फेमस होणार असं वाटत असेल तर तो तुझा गैरसमज आहे आमचे पाचवीचे पाचपांना जर लेकर तुझ्या घरापाशी आली तर घरातून पाय लावून पळशील तू ही तू आहे लक्षात आलं का तू म्हणजे असं जास्त हवेतमध्ये उडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नको आम्ही आरक्षण लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी मिळवत आहोत झुंडशाहीच्या मार्गावरती या ठिकाणी मिळवत नाहीये झुंडेसाई कशाला म्हणतात अरे आम्ही जे एकत्र आलो होतो तर आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी मागण्यासाठी आलो आम्ही एकत्र येऊन काय लोकांची काय नाजदूस केली आहे काही असंविधानिक कृती केलंय का जे कायद्याला का, का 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 धरून का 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 आहे तेच केलं ना एकही जात असताना किंवा येत असताना आमच्यामुळं कोणाला त्रास झाला नाही एवढी काळजी या ठिकाणी मराठ्यांनी घेतली एवढी शिस्त या ठिकाणी मराठ्यांमध्ये आहे परंतु तुयासारखे कुत्रे भुकायला लागल्या मात्र या ठिकाणी मराठ्यांना दम निघत नाही त्यावेळेस आमचं कर्तव्य बंत या ठिकाणी तुयासारख्याचा समाचार घेतला पाहिजे तिकडं कुत्रे भुकाय लागलेत आणि ते तुयासारखेच येत नाही कारण ते बिचारे त्याला काय त्याचा दोष नाहीये तो तुयामुळे भुकायला आमच्या गावात आतापर्यंत कुत्रे भुकत नव्हते पण तुयासारखे कुत्रे भुकाय लागले त्याच्यामुळे ती बी कुत्रे या ठिकाणी भुकाय लागले आणि दुसरी ती गोष्ट काय म्हणला की मनोज जरांगे पाटील यांची जी पुण्यामध्ये आजची जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामधून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा या ठिकाणी अज्ञान बाहेर पडलं त्यानंतर ही फुंबल फुंबल था था एक फोंबल पत्रकार परिषद होती चुत्या तुला फोंबलचा अर्थ तरी आहे का आणि दुसरी महत्वाची गोष्ट तू जर ती मुलाखत जर व्यवस्थित ऐकली त्या ठिकाणी खरं कळतं की मनोज जरांगे पाटील यांनी कशा प्रकारचा या ठिकाणी संघर्ष केला आहे कशा पद्धतीने या ठिकाणी ते आंतरवादी सराठीचा आरक्षणाचा जो लढा आहे तो उभा राहिला होता डोळ्यातून पाणी येत रे बुरखा माणसा तुला काय माणसामधल्या ज्या संवेदना नावाची गोष्ट आहे ते जरास ते ते तुझ्यामध्ये राहिलंच नाहीये तू फक्त काय करायला तू लय हुशार आहेस तू हुशार असशील त्याच्याबद्दल आम्हाला काही संशय नाहीये पण तू हुशार आहेस पण तुम्ही हुशारी तू तु चुकीच्या ठिकाणी दाखवायला ना मूर्ख माणसा तू लय हुशार आहे माहितीये मला तुझ्या बोलण्यावर कळतंय पण तुला काय वाटतंय संविधान लोकशाही जन त्या म्हणतात ता, सामाजिक ऐक्य छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण हे अशा मोठमोठ्या बाता आणून तू असं वाटतं की तू लय ज्ञानी आहे तु लय हुशार आहे यापेक्षा आमच्या पाचवी सहावीचे लेकर लय ले आहेत पण तू हुशारी तू चुकीच्या ठिकाणी या ठिकाणी दाखवाय लागलास आणि पुन्हा तू एक म्हणत असत की छोटे छोटे जे ओबीसी मधले समूह आहेत त्यांच्यावरती कदा कदाचित म्हणजे मराठा बांधव जर ओबीसी मध्ये आले तर त्या छोट्या छोट्या समूहावरती अन्याय होईल असं तुझं म्हणणं आहे तू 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 त्यांच्याबद्दलचं प्रेम दाखवू नकोस आजही जेव्हा आम्ही आरक्षणाच्या लढ्यावरून मुंबईवरून गावावरून गावी पोहोचलो त्या ठिकाणी गावागावातल्या छोट्या छोट्या ज्या आहेत ओबीसी मधल्या आमचे बांधव त्यांनी या ठिकाणी आमचं भरभरून पेढे घालून या ठिकाणी स्वागत केले आमच्याच गावच्या या ठिकाणी महादेव बोबडे पुण्यामध्ये भेटले तर त्यांनी या ठिकाणी आम्हाला पेढे हार घातला पेढे घालून या ठिकाणी महादेव बोबडे नावाच्या आमच्या मित्रांनी या ठिकाणी आमचं भरभरून या ठिकाणी अभिनंदन केलं आणि तुला कुठून तुला कोण भेटतं तू मला सांगत जाय ना तुला कोण भेटत कोण तुला त्रास होत आहे बिलकुल महाराष्ट्र मराठ्यांच्याकडून आतापर्यंत कोणत्याही जातींना या ठिकाणी त्रास झालेला नाही आणि यापुढेही होणार नाही आणि आताही होत नाही फक्त तुझ्यासारखे जे राजकारणी आहेत ना तुला फक्त तुला आमदार खासदार व्हायचे मरमर कशामुळे चालू आहे फक्त तुला आमदार खासदार व्हायचे त्याच्यासाठी या ठिकाणी बाकी ही मरमर काढण्याचं दुसरं काहीच कारण नाही आणि तू म्हणायला घटनेचं उल्लंघन कुठून होणारे घटनेचं उल्लंघन अरे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आमचा हक्क आणि अधिकार मिळवण्याचा प्रयत्न करतोय ते आम्हाला भेटण्याच्या मार्गावरती पण तुझ्यासारखे कुत्रे भुकण्याचं काम करत आहेत तर त्या कुत्र्यांना तुकडा आम्ही टाकणार नाहीत तुला याही पलीकडच्या भाषेमध्ये या ठिकाणी लगेचच उत्तर दिलं जाईल पण तू भूकणं बंद कर बाकीचे चेक राहायलास नवीन आहे त्यामुळे तू दोन चार दिवस करशील तुला बी या ठिकाणी गार ताकद तुला तो ओपन चॅलेंज आहे ना आमच्या माता भगिनींनी तुला ओपन चॅलेंज दिलंय मी पुन्हा एकदा तुला ओपन चॅलेंज देतो तू सांग कुठे यायचं तर तुला वाटतंय ना लोकशाहीच्या मार्गाने लढायचं तू तू जा ना कोर्टामध्ये जा आणखीन काय लोकशाहीच्या मार्गाने लढता येतं ते लढ परंतु तो जे न्यूज चॅनलवरती येऊन या जी काही भुगण्याची जी भाषा करतो जे भो भो भुगतस ना तेवढं मात्र या ठिकाणी तू बंद कर ते खूप इरिटेटिंग होतं त्रासदायक होतं उग तू तुझ्या तु हुशारीच्या नावाखाली या ठिकाणी काहीतरी भोगण्याचा प्रयत्न करतोस त्यामुळे तुला तूर्तसा तु एवढाच या ठिकाणी परंतु तुझी जर लयच मूळ व्याधी या ठिकाणी उठत त्रास होत असेल मूळवाडी मूळ व्याधीचा तर आमच्याकडे एक सुपर स्पेशलिस्ट आहे आणि त्यांचं नाव आहे बाळासाहेब पातळकर त्यांचा नंबर नसेल त्या ठिकाणी मी तुला नंबर देतो आणि तू आमच्या सुपर स्पेशलिस्टने तुलाच कॉल केला होता की रे बाबा लगेच कॉल कट करतो तर फोन तरी उठल जाणार मराठा बांधवांचे तुला अभिनंदनासाठी फोन करतात तुझी मूळ व्याधीला त्रास झाला तर आम्हाला काळजी वाटते रे बाबा कारण तुझी मुळ व्याध उठल्यावर तू काय डॉक्टर कडे जात नाही तू न्यूज चॅनल पुढे येऊन किंवा घरी जाऊन आपला मस्तपैकी व्हिडिओ काढतून त्या न्यूज चॅनल वाल्याला देतो तर ती तुझी मूळव्याध व्याध आहे आणि त्या मुळव्याधीसाठी आमच्याकडे एकमेव डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरचं नाव आहे बाळासाहेब पाथरकर तर ते परळीला असतात तर तुला त्यांच्याकडे आणायचं का त्यांना तुझ्याकडे आणायचं तेच तू एकदा सांग म्हणजे तू बाळासाहेब पाथरकरांकडे जातो का त्यांना तुझ्याकडे घेऊन यायचं ते एकदा तू सांग कळत आहे का तर निश्चितच तुला या ठिकाणी लवकरच भेटू परंतु तू तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा